पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते पंडित वाघमारे यांना स्वर्गीय अनिल कोकीळ स्मृती पत्रकारिता पुरस्कार जाहीर. मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि मंथन क्रिएटिव्ह ग्रुप पत्रकार प्रेस परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा स्वर्गीय अनिल कोकीळ स्मृती पत्रकारिता पुरस्कार दैनिक सामना आणि दैनिक मराठवाडा नेता या वर्तमानपत्राचे नायगाव तालुका प्रतिनिधी पंडित वाघमारे यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. मागील दोन दशकांपासून पत्रकार पंडित वाघमारे यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी आणि उपेक्षितांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. ग्रामीण भागात सडेतोड आणि सातत्यानं त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. पत्रकार म्हणून त्यांनी तालुक्यासह नांदेड जिल्ह्यात ओळख निर्माण केलेली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन सदरील पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. दिनांक पाच जानेवारी रोजी मान्यवरांच्या हस्ते नांदेड येथील मिन्नी सह्याद्री विश्रामगृह इथं मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होणार आहे. पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते पंडित वाघमारे यांना स्वर्गीय अनिल कोकीळ स्मृती पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मित्रपरिवार तसंच सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं भरभरून अभिनंदन केलं जाते आहे. पत्रकारितेसोबतच मातंग समाजात असल्यामुळं मातंग समाजातील अनेक विकास प्रश्नांसाठी, त्यासोबतच आरक्षणाच्या लढ्यासाठी राज्य पातळीवर त्यांनी मोठ्या प्रमाणात आजपर्यंत आंदोलने केलेली आहेत. या आंदोलनाची सुद्धा समाजानं दखल घेतलेली आहे. त्यासोबतच पत्रकारितेच्या माध्यमातून सुद्धा त्यांचं भरीव कार्य आहे.